वाहिद विजापुरे यांनी इशारा देताच पालिका प्रशासन खडबडून जागं झालं आणि मुसळधार पावसात नुकसान झालेल्या नागरिकांची माहिती घेऊन नुकसानीची भरपाई बँक खात्यावर जमा करण्याचं आश्वासन देण्यात आलं.
मुसळधार पावसामुळे शास्त्रीनगर परिसरातील काही भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरलं, घर पडलं, संसार उपयोगी वस्तू नष्ट झाल्या, धार्मिक स्थळांमध्येही पाणी शिरलं. नागरिक अक्षरशः महापालिका प्रशासनावर संतापले होते. तर सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद विजापुरे यांनी भर पावसात नागरिकांच्या घरोघरी जाऊन नुकसानीची माहिती घेऊन महापालिका प्रशासनाला आढावा सादर केला. शास्त्रीनगर हा झोपडपट्टी भाग, या भागात गोरगरीब कष्टकरी कामगार वर्ग राहतो. अशातच घराघरांमध्ये पाणी शिरल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालं. महापालिकेनं वेळेत उपाययोजना न केल्यामुळं हे प्रकरण घडलं. ज्यांचं नुकसान झालं त्यांना तात्काळ प्रशासनानं मदत करावी, अन्यथा पालिका आयुक्तांसमोरच आम्ही ठिय्या आंदोलन करू, असा इशारा वाहिद विजापुरे यांनी दिला होता. अखेर पालिकेचे अधिकारी कर्मचारी शास्त्रीनगर परिसरात पोहोचले. वाहिद विजापुरे यांना सोबत घेऊन संपूर्ण परिसराची पाहणी करत ज्यांचं नुकसान झालं त्यांची माहिती घेऊन त्यांचे बँक डिटेल्स घेऊन लवकरात लवकर प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचं आश्वासन दिल्यानं शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.